सकाळच्या शतायुषी शुभेच्छा. Good morning. मस्तपैकी सगळ्यांचा वर्कआउट झालेला आहे, खूप छान वाटत असेल ना अगदीच. बरं, माझी ओळख करून देते. मी प्रिया प्रकाश भंडारे आणि मी पेठ वडगावहून आहे. बाय प्रोफेशन मी एक फार्मासिस्ट आहे. शतायुषी फॅमिलीची ओळख मला फातिमा साखरवाले मॅडमनी करून दिलेली आणि यासाठी कारणीभूत होतं ते म्हणजे माझं खूप वेगात वाढत चाललेलं वजन आणि खूप लवकर सुरू झालेला बीपीचा त्रास आणि हे कमी होतं का काय म्हणून त्यामध्ये मायग्रेनचे अटॅक येण्याचं देखील प्रमाण खूप वाढलेलं होतं. पण इतके सगळे त्रास असून देखील आपण आपल्या तब्येतीची काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्याच्यावरती काहीतरी काम करायला पाहिजे ही जाणीव खरंच मला नव्हती. पण जसं जसं काय म्हणतात की नाही, सोनारानंच कान टोचलं पाहिजे, तसं माझ्या बाबतीत झालं. आणि हे सकस संतुलित आहार जसा माझ्या पोटात चालला, ह्या शतायुषी फॅमिलीशी ओळख झाली, इथलं गायडन्स म्हणा, इथं सायंटिफिकली बेस्ड जे नॉलेज दिलं जातं त्याचा परिणाम म्हणा, माझ्यामध्ये जो काही बदल होत गेला, एकतर वजन तर कमी व्हायला लागलंच, सोबत बीपीच्या ज्या गोळ्या 3 सुरू होत्या त्याही अगदी डॉक्टरांच्या सल्ल्याने एक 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 करत बीपीच्या गोळ्या आता पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. हा माझा सेल्फ डिस्क्लेमर आहे. आपण जेव्हा स्वतःवरती काहीतरी काम करतो, योग्य मार्गाने काम करतो, तेव्हा खरंच बीपी शुगर हे रिव्हर्सेबल आहे. आणि त्याच्यानंतर गेले 1.5 वर्षामध्ये मला एकदाही मायग्रेनचा अटॅक आलेला नाही. नाहीतर एक सर्टन काही वास असे आले ना की मला असा जो काही मायग्रेनचा त्रास व्हायचा की तो असह्य होता. पण गेले 1.5 वर्षामध्ये मला एकदाही हा स्ट्रोक आलेला नाही. त्यासाठी खरंच शतायुषी फॅमिलीची मी अगदी आजन्म आभारी राहील. आज मला सिस्टीमनं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी खरंच सिस्टीमची खूप आभारी आहे. आपण खूप वेळा बोलतो आपलं कामाचं नियोजन कसं करायला पाहिजे, वेळेचं नियोजन कसं करायला पाहिजे, म्हणजे टाईम मॅनेजमेंट, वर्क मॅनेजमेंट ह्याविषयी आपण खूप सारं बोलत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे मन आहे, आपला मेंदू आहे, त्याचं व्यवस्थापन, त्याचं मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे ह्याविषयी पण आपण थोडाफार विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यावरतीच डिपेंड खूप साऱ्या गोष्टी असतात. मग आपल्या ह्या माइंडचं किंवा ब्रेनचं मॅनेजमेंट कसं करायचं त्यासाठी आज आपण काही छोट्या मोठ्या गोष्टी बघणार आहोत, ज्या आपण आपल्या डेली लाईफमध्ये इम्प्लिमेंट केल्या तर खरंच याचे अमेझिंग रिझल्ट्स मिळतात. मग त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे नियमित व्यायाम आणि ध्यान करणं. आता नियमित ध्यान केल्यानं आपल्याला कोणते कोणते फायदे होतात, तर एकतर तुमची स्मरणशक्ती सुधारते, तुमच्या मनावर असणारा ताण कमी होतो, तसंच तुम्हाला झोपेची क्वालिटी सुधारते, झोप येण्यास मदत होते आणि तुमचं जर वाढलेलं बीपी असेल ते कमी होण्यासाठी देखील ध्यानाचा खूप मोठा फायदा होतो. आणि आपल्याला चिंताग्रस्त आपण एखादा असतो बघा, एखादं टेन्शन असतं, ते रिलीज होण्यासाठी देखील तुमचं मन शांत करण्यासाठी ध्यानाचा खूप चांगला फायदा होतो.
आणि यासाठी आपल्या शतायुषी फॅमिलीनं कसला भारी एक प्लॅटफॉर्म निर्माण केलेला आहे. आपली 4 वाजता एक प्राणायामची बॅच असते बघा, जिथं आपल्या सुजाता ताई मस्तपैकी सगळ्यांचं रिलॅक्सेशन करून घेतात. तिथं प्राणायामाद्वारे ना तुमचं केसापासून नखापर्यंत, पायाच्या नखापर्यंत सगळं एक आणि एक अवयव तुमचा इथं रिलॅक्स करून घेतला जातो. दुपारी झोपण्यापेक्षा ना आपण ही 4ची प्राणायामची जी बॅच आहे तिथं जर आपण आलो तर इतकं सुंदर रिलॅक्सेशन, मेडिटेशन होतं ना, खरंच ते जबरदस्त आहे. आणि सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडंसं कुठंतरी शांत होण्याची जी गरज आहे ती गरज आपली इथं या शतायुषी फॅमिलीनं ओळखली आणि आपला जो 4चा प्राणायामचा वर्ग आहे तो खरंच जबरदस्त रिझल्ट्स देत आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला रिलॅक्स व्हायचं असेल, जेव्हा तुम्ही घरी असाल किंवा कामात नसाल आणि 4ला अवेलेबल असाल तर नक्की हा वर्ग करून बघा, खूप सुंदर त्याचे फायदे आपल्याला मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर आपले जे आता हा वर्कआउट तुम्ही केला, किती छान वाटते सांगा बरं, म्हणजे काहीतरी अचीव केल्यासारखं वाटतंय की नाही. तसंच योगामधल्या ज्या क्रिया आहेत ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना आपल्यातलं जे एन्डॉर्फिन नावाचं जे हॉर्मोन आहे ते खूप चांगल्या रीतीनं सिक्रेट होतं. त्यामुळं काय होतं, ते एक हॅपी हार्मोन आहे ना. आता दिवसभर आपल्याला किती घाम येतोय, आपल्याला किती कसतर वाटतंय की नाही, अरे चिकचिक सगळं झालंय, पण आत्ता जो तुम्हाला घाम आलेला आहे किती प्राऊड फील वाटते की नाही. आपण ह्याचा सेल्फी काढणार, आपल्या कोचला पाठवणार, कारण एक काहीतरी अचीव केल्याची फिलिंग ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही नियमित व्यायाम करता, योग साधना करता, ध्यानधारणा करता, त्यामुळे काय होतं, तुमचं मेंदू किंवा मन एक शांत होतं, त्याला हवा असणारा एक विश्रांती म्हणतात ना, ती इथं मिळते. त्यामुळं हे एक चांगलं टूल आहे की जिथं तुम्ही योगा, प्राणायाम, वर्कआउट करून तुमच्या मेंदूला रिलॅक्सेशन देऊ शकता. आणि यासाठी आपले वर्ग तर सगळे आहेत, म्हणजे सकाळची वर्कआउटची बॅच असू दे, आपले योगाचे वर्ग आहेत ते बघा, किंवा तिथं नाही वेळ मिळाला तर संध्याकाळी पण आपल्या ह्या बॅचेस आहेत, तिथं देखील तुम्ही ही नियमित योगा किंवा वर्कआउट करू शकता आणि आपल्या मेंदूला थोडीफार विश्रांती देऊ शकता. आता त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे पोषक आहार. आता पोषक आहार आणि संतुलित आहार म्हणजे काय हा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. आता पोषक आहार म्हणजे काय, ज्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये फळं आहेत, भाज्या आहेत, प्रथिन आहेत, कार्बोहायड्रेट आहेत, फॅट्स आहे, फायबर आहे, हे सगळे घटक वेल बॅलन्समध्ये आहेत, असा आहार जो तुमच्या शरीरामध्ये जाऊन तुमच्या प्रत्येक पेशीला रक्त, मांस, हाड ह्यांचं संवर्धन करण्यासाठी उपयोगी पडतो, असा आहार म्हणजे पोषक आहार. आणि आता आपण नॉर्मल जेवणातनं आपण जे जेवतो त्यातनं आपल्याला पुरेसं पोषण मिळतं ह्याची खरंच काही खात्री देता येत नाही. मग त्यासाठी आपला जो हा सकस संतुलित आहार आहे त्याच्यामुळं आपले प्रत्येक पेशी तिचं संवर्धन होण्यासाठी खूप उपयोग होतो. त्यामुळे जितक्या लवकर होईल तो सकस संतुलित आहार आपल्या पोटात जाणं ही प्रत्येक माणसाची खरंच खूप महत्त्वाची गरज आहे. त्यामुळं काय होतं, जे तुमचं शरीराला जे घटक हवे आहेत ते वेल बॅलन्समध्ये मिळाल्यानंतर तुम्ही स्वतः एक एनर्जेटिक राहता, तुमचं आरोग्य सुधारतं आणि काय तुमचं सगळ्यात महत्त्वाचं वजन आहे ते आटोक्यात राहण्यासाठी मदत होते. आणि तुमचं हे सगळं नीट चाललं तर तुमची पचनसंस्था व्यवस्थित काम करायला लागली की तुमचं टोटल आरोग्य हे व्यवस्थित काम करायला लागतं. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्याचा गायडन्स आपल्याला इथे या शतायुषी फॅमिलीमध्ये मिळत असतो. आणि त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आपलं जे मॉर्निंग फ्युएल स्टेशन आहे की नाही तिथं हे सगळं आपल्याला विस्तृतपणे ह्याची माहिती मिळते की आपल्याला काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, पाणी कधी पिलं पाहिजे किंवा कुठला आहार माझ्यासाठी योग्य आहे, ह्या सगळ्याचा गायडन्स आपल्याला मॉर्निंग फ्युएल स्टेशनवरती मिळत असतो. आता तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे झोपेची सवय. आपले संशोधक किंवा डॉक्टरसुद्धा म्हणतात बघा, तुमच्या झोपेचा हा डायरेक्ट तुमच्या मेंदूशी संबंध असतो. जर झोपेत बिघाड झाला तर तुमच्या टोटल तुमच्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये बिघाड होऊ शकतो, तुमचं टोटल माइंडसेट बिघडू शकतो जर तुम्हाला पुरेशी झोप नाही मिळाली. प्रत्येक माणसाला कमीत कमी 7 ते 8 तासाची तर झोप पाहिजेच. आणि फक्त आपण डोळे मिटून पडलोय असं नाही, तर त्या झोपेची गुणवत्ता देखील तेवढीच चांगली असली पाहिजे. किंवा तुम्ही अगदी गाढ निद्रा म्हणतात ना, ती मिळणं खरंच मेंदूसाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं, तुमचा मेंदू तर ताजातवाना होतोच, पण त्याचबरोबर समजा तुम्ही 10 वाजूपर्यंत जर झोपेला गेला तर तुमचं लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी पुरेसा वेळ तुमच्या बॉडीला मिळतो. आणि एकदा शरीरातला कचरा बाहेर पडला, मेंदूतला कचरा बाहेर पडला, त्याला त्याची विश्रांती मिळाली तर दुसऱ्या दिवशीसाठी आपण अगदी फ्रेश एनर्जेटिक होतो. आणि काय होतं, आपण योग्य झोप आपल्याला जर मिळाली, पुरेशी झोप मिळाली तर आपल्यामध्ये जे मेलाटोनिन नावाचं जे हार्मोन आहे ते सिक्रेट होतं आणि आपल्याला झोप चांगली लागते आणि संपूर्ण दिवस आपला दुसऱ्या दिवशीचा चांगला जाऊ शकतो. आता त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. आता स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं म्हणजे नेमकं कसं, आता मनाचं व्यवस्थापन आपण करतोय तर त्याच्यावरती येणारा ताण त्याचं देखील आपल्याला व्यवस्थापन करायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट काय आहे, तर प्रत्येक गोष्ट वेळेत करण्यासाठी प्राधान्य एनर्जेटिक होतो. आणि काय होतं, आपण योग्य झोप आपल्याला जर मिळाली, पुरेशी झोप मिळाली तर आपल्यामध्ये जे मेलाटोनिन नावाचं जे हार्मोन आहे ते सिक्रेट होतं आणि आपल्याला झोप चांगली लागते आणि संपूर्ण दिवस आपला दुसऱ्या दिवशीचा चांगला जाऊ शकतो. आता त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. आता स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं म्हणजे नेमकं कसं, आता मनाचं व्यवस्थापन आपण करतोय तर त्याच्यावरती येणारा ताण त्याचं देखील आपल्याला व्यवस्थापन करायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट काय आहे, तर प्रत्येक गोष्ट वेळेत करण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे. तुम्ही एक ऑब्झर्व केलंय, एखादी गोष्ट आपण करायला टाळाटाळ केली आहे आणि अचानक आपल्याला आता ती गोष्ट करणं गरजेचं आहे, मग त्यावेळी काय होतं, मनावर खूप ताण येतो, म्हणजे डेडलाईनचं प्रेशर म्हणतात की नाही. त्यामुळं प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्ही वेळेत पूर्ण करता किंवा वेळेच्या आधी पूर्ण करता तेव्हा त्या डेडलाईनचं प्रेशर आपल्यावरती येत नाही आणि ताण येणारं, विनाकारण येणारा मनावरचा ताण देखील इथं जाऊ शकतो.
त्यामुळं कुठली गोष्ट केली पाहिजे आणि ती प्रायोरिटीनं कुठली गोष्ट केली पाहिजे ह्याचं जेव्हा तुम्ही विभाजन करता की नाही, त्यावेळी तुमच्या मनावरती येणारा ताण देखील नक्कीच कमी होऊ शकतो. आणि दुसरा एक सोपा उपाय म्हणजे तुम्हाला असणारे छंद. हे छंद काय करतात माहिती का, तुमच्या मनावर असणारा जो ताण आहे, जो स्ट्रेस आहे, तो कमी करण्यासाठी खूप उपयोगी पडत असतात. मग त्यासाठी तुम्ही चित्रकला करू शकता, एखाद्याला डान्स करायला आवडतो डान्स करू शकता, लेखन करणं, वाचन करणं, ह्या सुद्धा गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनावरचा ताण कमी करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा 5 गोष्टी रोज तुम्ही लिहून काढा, अक्षरशः लिहून काढा. ज्या सकारात्मक गोष्टी बघितल्यानंतर म्हणजे तुम्ही देवाचे आभारी असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळचा मला दिवस दाखवलास यासाठी पहिल्यांदा उठल्या उठल्या देवाचा आभार मानणं खूप गरजेचं आहे. कारण कितीतरी लोक काल रात्री जे झोपले असतील ते आज सकाळी उठले नसतील आणि आज आपण हा दिवस बघतोय, त्यासाठी खरंच आपण देवाची खूप आभारी असणं गरजेचं आहे. आपल्या चांगल्या कुटुंबासाठी, आपल्या फ्रेंड सर्कलसाठी, आपल्या लाईफमध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी, कारण जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं, हा माझा स्वतःचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे त्या गोष्टीसाठी आपण देवाचे आभारी असणं, ग्रेटफुल असणं खरंच खूप गरजेचं आहे, ज्यामुळं तुमच्या मनावरती येणारा विनाकारणचा ताण नक्कीच हलका होऊ शकतो. आता ह्या मनाचा व्यायाम किंवा मेंदूचा व्यायाम हा एक पुढचा मुद्दा आहे. तो कसा करायचा बरं? तर आपण आधी लहानपणी बघा ते पेपरमध्ये येणारी कोडी सोडवायचो, शब्दकोडी वगैरे. हे करत असताना बघा मेंदूला किती चालना मिळायची, किंवा ते सुडको पझल्स असतात किंवा ते असे ते ठोकळ्याचे पझल्स असतात. हे करत असताना देखील काय होतं, आपल्या मेंदूला एक प्रकारचा व्यायामच होतो. किंवा एकेकांना वेगवेगळ्या गोष्टी शिकायची खूप इच्छा असते. आता आपल्या पद्मजाताईंनीच बघा प्राकृत भाषेचं ज्ञान घेतलेलं आहे. ह्या वयात देखील त्यांनी ही भाषा अवगत केलेली आहे. त्यामुळं काय होतं, त्यांचा मेंदू खूप तरतरीत किंवा काय म्हणतात त्याचा एक्सरसाइज खूप चांगला होतं. त्यामुळं वेगवेगळ्या गोष्टी शिकणं, वेगवेगळ्या कला शिकणं, भाषा शिकणं हा देखील मेंदूसाठी खूप एक चांगला व्यायाम आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे डिजिटल डिटॉक्स. आता आपल्या शतायुषी फॅमिलीतल्या लोकांना डिटॉक्स म्हणजे सगळ्यांना चांगलं माहिती आहे काय करायचं असतं डिटॉक्स दिवशी. तसंच डिजिटल डिटॉक्स ही एक नवीन कन्सेप्ट मला इथं सांगावीशी वाटते. म्हणजे काय होतं, आपण दिवसभर या ना त्या कारणानं स्क्रीनसमोर असतो. त्यामुळं काय होतं, ते रेजचा जो आपल्या शरीरावरती जो वाईट परिणाम होतो ते तर आपण निस्तरतच असतो, पण काय होतं त्याचा आपल्या मनावर देखील खूप खोलवर विचार होत असतो. म्हणून जरा आपण डिजिटल डिटॉक्स केला म्हणजे दिवसातला ठराविक वेळ मी स्क्रीनसमोर येणारच नाही, काही झालं आज अगदी व्रत घेतल्यासारखं असं जर आपण स्वतःचं ठरवलं आणि थोडा वेळ आपण स्क्रीनपासून बाजूला गेलो तर खरंच याचे इतके अमेझिंग रिझल्ट्स मिळतात ना. कारण त्यामुळं काय होतं, विनाकारण येणार, आपण नुसतं स्क्रोलिंग करत असतो, रील बघत असतो, त्यातनं आपल्याला काडीचा सुद्धा फायदा होत नाहीये. पण आपण ते कधी आणि किती वेळ बघत असतो यामध्ये आपला वेळ तर जातोच, डोळे दुखायला लागतात तरी पण आपण स्क्रोलिंग करतच असतो. ही गोष्ट आपण जर टाळली आणि डिजिटल डिटॉक्स केला तर नक्कीच आपल्या मनावर येणारा विनाकारण ताण आपण घालवू शकतो. मग यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, फक्त थोडंसं मन घट्ट करून मोबाईल बाजूला ठेवायचा आणि त्या जागी जर तुम्ही हातात पुस्तक घेतलं किंवा तुमच्या कुटुंबाबरोबर वेळ घालवला तरी देखील तुमच्या मनावर असणारा जो एक्सेसचा ताण आहे तो नक्की निघून जाऊ शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सकारात्मक विचार. आपल्या मॉर्निंग फील्ड स्टेशनवरती एक गोष्ट मॅमनी सुरू केलेली आहे, ती म्हणजे अफर्मेशन. अफर्मेशन काय करतं, जे तुम्हाला भविष्यात आपल्या बाबतीत व्हावं असं वाटत असतं ना, ते आपण स्वतः इमॅजिन करतो, स्वतःला कन्फेस करत असतो की बाबा माझ्या बाबतीत हे चांगलं व्हायला पाहिजे, मला ह्या गोष्टी मिळायला पाहिजेत. ह्या ज्या आपण कन्फेस करतो तेव्हा युनिवर्स ह्या गोष्टी तुम्हाला देण्यासाठी त्याच दृष्टीने प्रयत्न करत असतं. त्यामुळे हे अफर्मेशन सतत करत राहणं की बाबा मला चांगलं आरोग्य मिळालेलं आहे, मला जे हवं आहे त्या गोष्टी मला मिळत आहेत, हे अफर्मेशन खूप वर्क करतं. त्यामुळे आपल्या मॉर्निंग फील्ड स्टेशनवरती जे अफर्मेशन होतं ते खरंच सगळ्यांनी खूप काळजीपूर्वक करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण I can do it हा जो कॉन्फिडन्स येतो ना, त्या अफर्मेशनमधल्या त्या शब्दांनी येत असतो. त्यामुळे मेंदूवरचा ताण घालवायचा असेल ना तर सरळ सांगायचं, बाबा सगळं ठीक आहे, मी करू शकतो, I can do it. हे सगळं करत असताना आपण आपल्या मेंदूला सूचना देतो की असं करायचं आहे तुला, आणि मेंदूही देखील आपल्याला सूचना जशा देतो त्या पद्धतीनं ॲक्ट करत असतो. त्यामुळे हे अफर्मेशन खूप उपयोगी पडतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, जे निगेटिव्ह बोलत असतात ना लोकं, त्यांच्यापासून 4 काय 8-10 हात लांब राहा. कारण ही लोकं काय करतात, स्वतः तर निगेटिव्ह असतात आणि तीच निगेटिव्हिटी आपल्यात देखील इम्प्लिमेंट करत असतात. त्यामुळे अशा लोकांच्यापासून सरळ लांब राहणं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्यामुळे काय होतं, विनाकारण ओढून ताणून इकडचे तिकडचे जे ताण आपल्या डोक्यावर येत असतात, म्हणजे ह्यानं काय केलं, त्यानं काय केलं, मग मी काय करते, ह्याच्यामुळं काय होतं, विनाकारण आपल्या मनावरती ताण येत राहतो. तो जर ताण घालवायचा असेल तर अशा निगेटिव्ह लोकांच्यापासून पहिल्यांदा लांब राहिलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण खरंच किती भाग्यवान आहोत, कारण शतायुषी फॅमिलीमधले एक आणि एक व्यक्ती फक्त तुम्हाला पॉझिटिव्हिटी अशी ओतप्रोत भरलेली व्यक्ती तुम्हाला इथं भेटू शकतात. आपलं मॉर्निंग फील्ड स्टेशन 1 तास जो असतो ना आपला, तो त्या ह्याच्यात ना आपल्या दिवसभरासाठी जेवढी पॉझिटिव्हिटी पाहिजे ती सगळी त्या आपल्या मॉर्निंग फील्ड स्टेशनवरती मिळत असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिथं येता ना तेव्हा जास्तीत जास्त ऊर्जेने भरलेले असता. कारण सुजाता मॅमचं ते गुड मॉर्निंग ऐकल्यानंतर जी ऊर्जा आपल्याला जाणवते ती खरंच अमेझिंग आहे. त्यामुळे आपली ही जबाबदारी आहे की आपल्याला जी गोष्ट चांगलं मिळाले ना, त्याचा प्रसार आपण सगळीकडे केला पाहिजे. त्यामुळं जितक्या लोकांच्यापर्यंत आपण हे मॉर्निंग फ्युल स्टेशन पोहोचवू तितक्या लोकांच्यापर्यंत आपण सकारात्मकता पोहोचवत आहोत. हे आपण कार्य खरंच खूप नेटानं करायला पाहिजे. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या आपण आपल्या डेली लाईफमध्ये इम्प्लिमेंट केल्या तर आपल्या मनाचा उत्तम व्यायाम होतो, त्याच्यावर येणारा विनाकारणचा ताण निघून जातो आणि मनाचं देखील उत्तम व्यवस्थापन होतं. Thank you पद्मजाताई.